नमस्कार. मे महिना सुरू आहे तरी पण पावसाचं वातावरण आहे आणि अशा वाईट वातावरणाने पोट बिघडणं, डायजेशनच्या समस्या, पोटदुखी हे सगळ्या उद्भवतात. त्यासाठी एक रामबाण इलाज म्हणून बेलफळाचा मुरब्बा आणि त्याचे सरबत हे तुमच्यासाठी मी रेसिपी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी बेलफळं फोडून घेतले, एक खराब निघालं ते टाकून दिलं आहे आणि छान छानपैकी जे गर असतो तो काढून घेतला आहे. बघा, अशा प्रकारे जे आतमधील भाग थोडाफार आपल्याला खराब दिसतोय तो काढून टाकायचा आहे, नाही तर वर्षभर बेलाचा मुरब्बा टिकणार नाही. छानपैकी बेल सुंदर येलो कलरचे दिसले की ते अतिशय सुंदर असतात. थोडासा काळसर भाग दिसत असेल तर तो काढून टाकायचा आणि सुरुवातीला ते वापरून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी याचा गर मधासारखा दिसतो आणि छानपैकी होतो. तर बघा, अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने छानपैकी याला आपण कुचकरून घेणार आहोत, जेणेकरून काय होणार आहे की बिया आणि त्याच्यामधल्या ज्या दशा असतात त्या वेगवेगळ्या होऊन जातील. त्यानंतर आपण काय घेतलं, घराचं जे आपलं ग्रेटर असतं खिसणी, ती घेतली आहे आणि त्यामध्ये आपण याला गाळून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल की जो आपला गर आहे चांगला यूज करायसाठी तो खालून पळून जाईल आणि वरून त्याच्यावर बिया आणि ज्या दशा असतात त्या राहून जातील. अशा प्रकारे छानपैकी तो आपण काढून घेणार आहोत गर आणि त्यानंतर आपण पुढची रेसिपी स्टार्ट करणार आहोत. बघा, अशासाठी आपल्याला थोडी हाताची मदत घ्यावी लागणार आहे, जेणेकरून काय होईल की बिया आणि दशा सगळ्या निघून जातील. बघा, अशा प्रकारे आपण त्याला छानपैकी चोळून चोळून त्याचा सगळा गर काढून घेणार आहोत. ऊन असो वा नसो, वातावरणात उष्णता इतकी आहे की आपल्या शरीराचे टेम्परेचर वाढत राहते, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते आणि हे उष्णता कमी करण्यासाठी आपण बेलाचा उपयोग करू शकतो. यामधल्या जे बिया निघाल्या आहेत या बियाचा आपण झाडं लावण्यासाठी सुद्धा यूज करू शकतो. बघा, इतक्या छानपैकी बिया आणि जो चौथा आहे तो निघून गेलाय आणि खालचा गर आपण काढून घेणार आहोत. तो एका मेजरमेंटच्या सहाय्याने जी एक वाटी आपण गर घेतला आहे त्याच वाटीने आपण गूळ घेणार आहोत. परफेक्ट अंदाज असला की बेलाचा मुरब्बा वर्षभर टिकतो. आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि त्यामध्ये थोडं तूप घालून घेणार आहोत. तुपामध्ये छानपैकी या बेलाचा जो गर आहे तो छानपैकी आपण भाजून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल, त्याच्यामध्ये जर पाणी वगैरे काही असेल प्रमाण ते निघून जाणार आहे आणि वर्षभर टिकण्यासाठी मदत होणार आहे. बॉडीमधली उष्णता, टेम्परेचर, पोटदुखी तसेच मळमळ, संडास अशा अनेक आजारांवर हा रामबाण असा इलाज आहे. शिवशंकराचे हे आवडते फळ, आवडते बेल आहे, त्यामुळे त्यामध्ये किती चांगले चांगले व्हिटॅमिन्स असतील याचा विचार आपण करू शकतो. ज्या वाटीने आपण बेलाचा गर घेतला आहे त्याच वाटीने आपण गूळ घेऊ. गुळाऐवजी तुम्ही साखरही घेऊ शकता, पण साखरचा वापर बऱ्याच प्रमाणात टाळून आपण गुळाचा यूज त्या ठिकाणी करू शकतो. उत्तम प्रकारे गूळ असा व्यवस्थित खिसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मध्ये मध्ये त्या बेलाचा जो गर आपला भाजणं सुरू आहे त्याला पण आपण चम्मचने हलवणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे मी जेवढा गर घेतला आहे तेवढाच या ठिकाणी गूळ घेतला आहे आणि आपण तो गरामध्ये गुळा टाकून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी थोडा लालसर कलर आला आहे आणि त्यामध्ये आपण गूळ मिक्स केला की अतिशय सुंदर असा जामप्रमाणे दिसणारा हा बेलाचा मुरब्बा तयार होतो. मुले जर लहान असतील तर त्यांना आपण या बेलाचा चम्मचभर घेऊन त्यामध्ये थोडं पाणी मिक्स करून त्याचा लिक्विड मोशनमध्ये बनवून हे आपण मुलांना पाजू शकतो, जेणेकरून काय होईल की त्यांच्याही विविध आजारांवर हे औषध म्हणून काम करेल. तर बघा, अशा प्रकारे हा बेलाचा मुरब्बा जसे मधला गुळ विरघळेल तसा हा तयार होईल. पॅक कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा तिन्ही ऋतूमध्ये पोटाच्या आजारांवर अतिशय उपयुक्त असा बेलाचा मुरब्बा आपला तयार झाला आहे. तर तुम्हाला ही बेलाचा मुरब्बाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे दशा आणि बिया निघाल्या होत्या त्यांचा आपण वापर करणार आहोत, ते म्हणजे त्याचा ज्यूस बनवण्यासाठी. याचा आपण साखर, मीठ, गूळ हे अशा अनेक पदार्थ टाकूनही यूज करू शकतो, पण कशाला विनाकारण आपल्या बॉडीमधली शुगर वाढवायची. तर मी फक्त पाण्याचा यूज केला आहे. तुम्ही या ठिकाणी पुदिना किंवा सांबार, मीठ ह्या गोष्टीचाही वापर करू शकता. बघा, अशा प्रकारे मी त्यामध्ये काहीही न टाकता फक्त त्याचा ज्यूस काढून घेतला आहे आणि तो आता पिणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हो, तुम्हाला माझी बेलाची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. बघा किती छान असा ज्यूस बनवून तयार आहे. याचा यूज तुम्ही तसाही करू शकता आणि यामध्ये उष्णता कमी होणार आहे, त्यामुळे हा तुम्ही सहज पिऊ शकता. पूर्ण ग्लास धकत नसेल तर तुम्ही अर्धा अर्धा ग्लासही घेऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर मग नक्की ट्राय करा आणि तुमच्या पोटदुखी व विविध आजारांवर याचा यूज करा. आणि पहा किती उत्तम असा belacha murabba तयार आहे, सोबतच बेलाचे ज्यूसही तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि घरीच आपली Home Remedy ही नक्की ट्राय करा आणि आपले आरोग्य चांगले ठेवा. Thank you.